क्रांतीच्या या दुसऱ्या टप्प्यावर जिंकू किंवा मरू.
शिवसेनेचा
शिवसेनेचा
आवाज कुणाचा?
ध्यास कुणाचा?
आज रंग राष्ट्राचा, भगवा महाराष्ट्राचा.
आज रंग राष्ट्राचा, भगवा महाराष्ट्राचा.
ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार Naresh Mhaske यांच्या समर्थनासाठी नेरूळ या ठिकाणी 3 आणि सीवूड येथील मनसेच्या कार्यालयाचा शुभारंभ प्रचारासाठी ShivSena उपनेते Vijay Nahata यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी ShivSena उपनेते Vijay Nahata यांनी कार्यकर्त्यांना या कार्यालयाच्या माध्यमातून Naresh Mhaske यांचा प्रचार करण्याचे आवाहन केले. तसेच ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार Naresh Mhaske हे मोठ्या मतांनी निवडून देखील येतील असा विश्वास देखील नाहटा यांनी व्यक्त केला.
एका बाजूला शिंदे साहेब आहेत, एका बाजूला राज साहेब आहेत आणि ही माणसं खरी नेते आहेत. जे लोक समाजाचं भलं पाहतात, जे लोक आपल्या कार्यकर्त्याला अडचणीच्या काळामध्ये काही विचार न करता त्या कार्यकर्त्याच्या मदतीला जाऊन जातात, ज्यांना कार्यकर्त्याबद्दल प्रेम असतं, कलम असतं, अशी ही नेते मंडळी आहेत. आणि अशा नेत्यांनी म्हस्केंसारखा एक तरुण आणि अतिशय लोकांमध्ये राहणारा, संघटनेसाठी वाहून घेतलेला, सुशिक्षित, अनुभवी असा चेहरा आपल्याला दिलेला आहे. त्यांना निवडून आणण्यासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत आणि मला असं वाटतं महायुतीचे आपण सगळे घटक आहोत आणि मनसे आम्हाला तरी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या मंडळींना सुद्धा कधी मनसे वेगळा पक्ष, वेगळे लोक आहेत, वेगळे विचार आहे असं वाटत नाही. कारण त्यांनी जे दुःख भोगलं, त्यांनी जो राजसाहेबांनी त्रास सहन केला तोच आमच्या साहेबांनी सहन केलेला आहे. आणि म्हणून आपण समदुःखी आहोत. आपण दुःखात नाही राहायचं, त्यांना दुःखी करायचं आहे. आणि काळे साहेब म्हटलं तसं हायेस्ट फरकाने आपल्याला त्यांना निवडून आणायचं आहे. मनसेच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी अतिशय जबाबदारीने सांगतो, तुमच्या ज्या काही अडचणी असतील, तुमचे जे काही अपेक्षा असतील, अपेक्षा इन the sense बाबा आम्हाला वेळेवर निरोप मिळाला पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, आम्ही कुठे यायचं सांगितलं पाहिजे, आमच्या नेत्यांचा मान सन्मान या सगळा प्रोटोकॉल वगैरे पाळला जाईल. परंतु आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळं थोड्याशा जर चुका झाल्या तर थोडीशी त्याच्या बाबतीमध्ये आपण आम्हा लोकांना क्षमा करावी अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आणि सगळे आपण कार्यकर्ते जे आहोत ते कार्यकर्ते लोकांसाठीच काम करत असतो. आणि दुर्दैवानं आता गजाननराव म्हटले तसं 10 वर्ष एक बिनकामाच्या माणसाला आपल्याला सहन करावं लागलं. अतिशय दुःखाची गोष्ट आहे, अतिशय वाईट पर्व गेलं. आम्ही त्यांच्या बरोबर राहिलो, आमचे त्यांचे वैयक्तिक संबंध चांगले आहेत, पण कामाच्या दृष्टीने म्हणाल तर मोठा भोपळा. आणि हे म्हटले तसंच 6 वाजता कार्यक्रम असेल तर 9 वाजता 10 वाजता येणार, 10 वाजता कार्यक्रम असेल तर 12-1 वाजता येणार. आणि विचारलं तर मी भयंदरला गेलो, इकडे गेलो, कुठे गेलेले नसतात. मी आमच्या सगळ्या सभांमध्ये शेकडो कार्यकर्त्यांना विचारतो की या माणसाने मदत केलेला एक कार्यकर्ता दाखवा, या माणसाने मदत केलेली एक संस्था दाखवा, हात वर करा आणि 1 लाख रुपये बक्षीस मिळवा. मी चेष्टेने मतदानासाठी नाही म्हणत आहे, अपवाद म्हणून सुद्धा या खासदारांनी एकाही माणसाला मदत केली नाही आणि म्हणून त्यांचा टांगा पलटी करणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. आणि मी म्हस्के साहेबांच्या वतीनं, मी माझे नेते शिंदे साहेबांच्या वतीनं आपल्याला आश्वासन देतो की म्हस्के साहेब जेवढे आमचे असतील त्याच्यापेक्षा जास्त तुमचे असतील, याच्याबद्दल मला शंका बाळगू नका. गजाननराव काल मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, आम्ही सगळे पदाधिकारी गेलो होतो, प्रत्येक विधानसभेला वेगवेगळा वेळ दिला. त्यानंतर आम्ही 5-10 जण बसलो होतो. त्यावेळी सुद्धा साहेबांनी सांगितलं की मनसेने सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आमचे साहेब काल होते, तुम्ही होताच, मुख्यमंत्री साहेबांची तुमची भेटही झाली. तर त्यांनी सांगितलं की आपलेच लोक आहेत, त्यांना समजून घ्या, ते आपल्यापेक्षा जास्त आक्रमकपणे काम करणार आहेत, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्या. तर मी आपल्याला सांगतो मोकळेपणाने एक मित्र म्हणून तुम्हाला जे काही वाटेल पुढचे 15 दिवस फोन उचलून आम्हाला फोन करा, निश्चितपणानं तुम्हाला मदत करू. मनसेची कार्यपद्धती मला खूप चांगली माहीत आहे. आज जे मनसेचे नेते आहेत, मी त्यावेळी मुख्यमंत्री कार्यालयात सचिव असताना बाळ नांदगावकर हे माझे वैयक्तिक मित्र, तुम्हाला कल्पना आहे. त्यामुळे तुमच्या कामाची स्टाईल मला माहिती आहे. मर्दानी असंच काम करायचं असतं, रडत बसायचं नसतं. रडत बसणारे गेले. शिंदे साहेबासारखा मुख्यमंत्री, तुम्ही रात्री 1 वाजता जा, 2 वाजता जा, लहानात लहान कार्यकर्ता असो, आणि त्यांनी जे सांगितलं ते साहेब दुसऱ्या मिनिटाला करतात. तुम्हाला अनुभव येईल.
तुम्ही सांगितलं कॉन्स्टेबलला फोन करा, कॉन्स्टेबलला फोन करतात. तुम्ही सांगितलं वॉर्ड ऑफिसरला फोन करा, वॉर्ड ऑफिसरला फोन करतात. रात्री 2 वाजता उठवतील, 3 वाजता उठवतील. कुठल्याही कार्यकर्त्यावर चिडत नाही, कुठल्याही कार्यकर्त्याला उणं त्याचं काढत नाही, कुठलाही कार्यकर्ता मोठा झाल्याचं यांना दुःख होत नाही. आम्ही नेहमी असं म्हणतो की ShivSena खरी राहिलेली आहे, फक्त नेतृत्व बदलले, जे बदलणं गरजेचं होतं. तिकडे कसं होतं, वरून कीर्तन आतून तमाशा होता. दाखवायचे दात वेगळे होते, करायचे दात वेगळे होते. आम्ही खूप जवळून सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि आमची खरंच घुसमट होत होती. ही घुसमट शिंदे साहेबांनी आमची सगळ्यांची घालवली, म्हणून त्यांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे. आणि इतका कार्यकर्त्यांबद्दल कलव असलेला, दया असलेला आणि कुठल्याही टोकाला जाऊन मदत करणारा नेता मी पाहिलेला नाही. नारायण राणे साहेबांबरोबर काम केलं, त्यांची जी स्टाईल आहे, त्यांची जी वर्किंग जी स्टाईल आहे, ही स्टाईल शिंदे साहेबांची आहे. हे खरे शिवसैनिक आहेत, हे खरे मनसेची जी स्टाईल आहे त्या स्टाईलनी काम करणारी मर्द माणसं आहेत. ते कायद्याच्या ह्याच्या जंजाळामध्ये याच्यात त्याच्यात गुंतणारी माणसं नाही. यांचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. जे गरजू लोक आहेत, आपले छोटे मोठे प्रॉब्लेम असतात, हे प्रॉब्लेम हे आपण सगळ्यांच्या माध्यमातून सोडवायचे. अनेक वेळा आपण याच्यानंतर या 20 जून तारखेपर्यंत भेटत राहू, एकमेकाशी इंटरॅक्शन करत राहू. त्याच्यानंतर तुम्ही माझ्या हस्ते या भव्य दिव्य शाखेचं तुमच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं, त्याच्याबद्दल जेवढे तुमचे आभार मानावे, जेवढे सगळ्या तुमच्या टीमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. आणि यापुढे येणाऱ्या काळामध्ये आपला जे काही स्नेह निर्माण झाला आहे हा खूप घट्ट होत राहील, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो, आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि एकच वाक्य यांनी जे बोललं, मी मस्के आहे असं समजून कृपया काम करा. कुठल्याही आता 20 तारखेपर्यंत सुट्टी, रजा, भानगडी कुठल्याही भानगडीत पडू नका, लग्न कार्य कशात जाऊ नका. 20 तारखेपर्यंत तुमची जी क्षमता आहे, तुमचा जो संपर्क आहे, तुम्ही जे लोकांना काही मदत केलेली आहे त्या सगळ्याचं मतदानामध्ये रूपांतर कसं होईल या दिशेनं काम करा, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाज सुधारक प्रबोधनकार ठाकरे, वंदनीय बाळासाहेब, ठाणे जिल्ह्यात ज्यांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्याही सभेची सुरुवात होऊ शकत नाही ते धर्मवीर आनंद दिघे साहेब. वाशी क्रॉस केल्यानंतर इथल्या शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे नेते, निर्विवाद लोकनेते आदरणीय DBPATIL साहेब, महाराष्ट्राचे मराठी हृदय सम्राट आदरणीय राजसाहेब ठाकरे, मंचावर उपस्थित नाटासाहेब, पहिल्यांदाच आम्ही मंच शेअर करतोय. तर आपल्या श्रीकांतनी सांगितलं, आजही सगळ्या पक्षाचे चारही पक्षांचे ठाण्यात बैठक झाली. तर ती पूर्वी इतकं होतं की एकमेकांची गाडी बघितली तरी आपण जरा, आता मी विनंती केली नाटा साहेबांना, साहेब आतमध्ये अजून जायचं आहे, की आपल्या इथे ऑफिस संपलेलं नाहीये. अशोक गवडे साहेब, माझे मित्र विजय माने असतील, आमचे विद्यार्थी सेनेचे ठाण्यावरून खास आपल्याला पाठिंबा द्यायला सहकार्य करायला संदीप पाचंगेजी असतील, रोहिदास पाटील साहेब, आपण महापालिकेत भेटत असतो, घोडेकर साहेब, ही सगळी मंडळी परिचयाची आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही. माझे सर्व सहकारी, कुठलाही एखादा धोनी किंवा एखादा कॅप्टन जो असतो त्याची टीम चांगली असली की जो काही रिझल्ट मिळतो तो 24 तासात हा जो रिझल्ट मिळाला आहे तो हा रिझल्ट. तर माझ्या सर्व सहकाऱ्यांचे, बरं मी असा नेता आहे, असा कार्यकर्ता आहे, मी फक्त ऑर्डर सोडत असतो, पेपरवरती फक्त घेतो आणि तू हा करशील, तू हे काम करशील, हे काम करशील. पण त्या जीवावर त्या कार्यकर्त्यांमध्ये आता इतकं स्किल निर्माण झालं नाटा साहेब की हे सगळं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी, शहर कमिटीने, सेलचे अध्यक्ष, या सगळ्या मंडळी, म्हणजे आम्ही 250 खुर्च्या लावल्या होत्या, आम्हाला अपेक्षित होतं 200 पदाधिकारी आपले महत्वाचे, कारण आज उद्घाटन, छोटेखानी सभा आणि महत्वाचे पदाधिकारी. पण 250 खुर्च्यानंतर परत 100-150 खुर्च्या अजून मागवाव्या लागल्या. मला वाटतं हे आदरणीय राजसाहेब ठाकरे या नेतृत्वावर महाराष्ट्र सैनिकांचं असलेलं प्रेम आहे की एक आवाज दिल्यानंतर Navi Mumbai त मनसेचा नगरसेवक नाही, आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, मात्र तरी सुद्धा संघटना जी आहे ती खालपर्यंत गेलेलं जर उदाहरण असेल तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आहे. इथे फार वेळ घेत नाही, शेवटी आचारसंहितेचा एक कॅमेरा फिरत असेल, उगाच जे यावेळी खासदार होणार नाही त्यांना विचार करायला संधी नको द्यायला आपण, हे चुकलेत, हे चुकलेत, हे चुकलेत म्हणून. मी आता विजय माने साहेबांचं उदाहरण विजय मानेंनी दिलं, तर ते पुढे सांगायचं विसरले की मी त्यांना फोन करून विचारलं होतं, अहो तुमचे खासदार आहेत, मला 1 वाजता फोन करताय. ते म्हटले साहेब तुम्हाला वेगळं सांगायला पाहिजे का, खासदार फोन उचलतो का? असा खासदार 10 वर्ष आपण सहन करत होतो. म्हणजे त्यांना फोन केला, अचानक कदाचित उचलला, ते Navi Mumbai त असले तर सांगतील ठाण्याला आहे, ठाण्याला असले तर सांगतील मी मीरा भाईंदरला. मी आज खरं म्हणजे डेमो करणार होतो, माईकवर फोन लावणार होतो, आता तरी उचलतात की नाही बघायला, पण त्यांनी आताही उचलला नसता.
मला वाटतं काम करणारे विद्यार्थी चळवळीतून ज्यांनी काल परवा राजसाहेबांची भेट घेतल्यानंतर नरेश म्हस्के साहेबांनी सांगितलं की भारतीय विद्यार्थी सेनेत आदरणीय राजसाहेबांबरोबर ज्यांनी काम केलं असा विद्यार्थी चळवळीतला कार्यकर्ता आज या ठाणे लोकसभेला एक सुशिक्षित सुसंस्कृत चेहरा, माजी महापौर ठाणे महापालिकेचे आपल्या सर्वांना उमेदवार म्हणून दिलेले आहेत. मला वाटतं की याच्यासारखं उत्तम उदाहरण नसू शकतो. आणि ज्यांना आतापर्यंत आमचा कोणी पराभव करू शकत नाही, आमचा कोणी पराभव करू शकत नाही, यावेळी नरेश म्हस्के साहेब निश्चितपणे जायंट किलर म्हणून, खासदार म्हणून या संसदेत निश्चितपणे जातील. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक आदरणीय राजसाहेबांचा आदेश तंतोतंत पाळून 24 तास आपल्याला पुढचे 20 तारखेपर्यंत काम करायचंय. ज्या काही सूचना आपल्या वरिष्ठांकडून येतील, नेते मंडळींकडून येतील, नाटासाहेब 9 तारखेला आम्ही मेळावा सुद्धा घोषित केलेला आहे आपल्या चंदन बँक्वेटला. तुम्ही तो त्याची सुद्धा घोषणा करतो. आपण खरं तर बैठक घेऊन बोलणार होतो, पण साहेबांची सभा नंतर सगळंच आपल्या पुढे पुढे गेलंय. मीरा भाईंदरला आपले उमेदवार अडकलेले आहेत, ते येतो म्हणाले आहेत, पण मी फार वेळ घेत नाही, त्यामुळे म्हटलं तुम्ही बैठका घ्या. बरं, ते उमेदवार म्हणजे यावेळी नवराच असतो, सगळीकडेच घेऊन फिरायचं असतं. हा म्हणतो थांबा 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 थांबा, बरं नाही म्हणताच येत नाही कोणाला. बरं यावेळी मला भेटलं की नाही, माझ्याबरोबर फोटो आला की नाही, दिवस कमी आहे. ते वाढपी वाढत असताना माझ्याकडे वाढपी नाही आला म्हणून मी रुसून बसलो, हे आपल्याला करायचं नाही. आपल्यासाठी तुमच्यातला प्रत्येक जण आणि व्यासपीठावर बसलेला प्रत्येक जण हा स्वतः नरेश म्हस्के, लक्षात ठेवा. आपल्यातला प्रत्येक जण हा उमेदवार आहे. प्रत्येक जण, जसं आपण म्हणतो की आपण इथे छोटे राज ठाकरे आहोत.
आज सीवूडमध्ये मनसेच्या भव्य दिव्य अशा प्रकारच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी त्यांनी मला निमंत्रित केलं होतं आणि या ठिकाणी या कार्यालयाचं अतिशय सुसज्ज, नेटकं देखणं अशा प्रकारचं कार्यालय याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मनसे असेल किंवा आम्ही असू, हे एकाच मुळापासून आलेले एकाच विचाराचे लोक आहोत आणि एकाच नेतृत्वाचा त्रास असल्यामुळं वेगवेगळे झालेले आम्ही सगळी मंडळी आहोत. आणि आता आम्ही म्हस्के साहेबांसाठी किंवा भावी काळामध्ये एकत्रित राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. गजानन काळे हे अतिशय तडफदार, आक्रमक आणि अभिनव अशा प्रकारच्या उपक्रम राबवणारे आम्हाला सहकारी मिळालेले आहे. त्यांच्याकडे मोठी टीम आहे, ऑर्गनाइज टीम आहे, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या शाखा आहे. याचा उपयोग म्हस्के साहेबांना निश्चितपणाने फार मोठ्या प्रमाणावर होईल. त्यांनी यापूर्वीच त्यांच्या कामाचं नियोजन केलेलं आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि कार्यकर्त्यांनी कुठल्याही प्रकारचा मानपान, रुसवा फुगवा न ठेवता आपणच म्हस्के आहोत असं समजून कामाला लागा असं सांगितले आणि कार्यकर्ते कामाला लागलेले. त्याच्यासाठी जी आवश्यक तयारी लागते, नियोजन ते त्यांनी खूप लवकर चालू केलेलं आहे. त्यांचा मी खूप आभारी आहे. एक जवळचा मित्र, जवळचा भाऊ आम्हाला या कामामध्ये मदत करणार असल्यामुळं आमच्या डोक्यावरचं ओझं कमी झालेलं आहे आणि त्यामुळं Naresh Mhaske सारखा एक अतिशय अनुभवी आणि अतिशय तरुण अशा प्रकारचं काम करणारा, संघटनेसाठी वाहून घेतलेला कार्यकर्ता खूप मोठ्या फरकाने निवडून येईल आणि नाकर्त्या खासदाराच्या कालावधीपासून आम्हाला मुक्तता मिळेल असं मला वाटतं.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.